नमस्कार मित्रांनो, आता आपण कवठे तालुका आहे, जिल्हा Satara इथे आहे. आता कवठे गावची बगाड यात्रा अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. आता आपण बैलांची पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते पाहण्यासाठी इथे आलेलो आहे. तर नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव अतुल मधुकर डेरे, मुक्काम पोस्ट कवठे.
आम्हाला बैलांविषयी माहिती सांगा.
या वर्षी आम्ही आमच्या स्थानिक ठिकाणाहून ही जातीवंत दोन खिलार जातीची बैलांची निवड करून आम्ही या ठिकाणी खरेदी केलेली आहे. यावर्षी आम्हाला नाथांच्या रथाचा ओढण्याचा मान सुरुवातीलाच आम्हाला या, या ठिकाणी भेटलेला आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही या जातीवंत बैलांच्या माध्यमातून तसेच आमच्या भावकीच्या माध्यमातून साधारण बारा ते चौदा बैलजोड्यांच्या माध्यमातून आम्ही नाथांच्या रथाचा ओढण्याचा मान सुरुवातीला भेटल्यामुळे आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बैलांची काळजी घेत आहोत. तसेच बैलांना चांगल्या पद्धतीचा व्यायाम, चांगल्या पद्धतीचे खाणं, तसेच त्यांचा <clears throat> खुराक चांगल्या पद्धतीने इथे आम्ही या या एकंदरीत सर्व माध्यमातून आम्ही बैलांची काळजी घेत आहोत. हळूहळू त्यांना व्यायाम, खुराक याची चांगल्या पद्धतीने दक्षता देऊन त्यांची बैलांचा रथ ओढण्यासाठी त्यांचे चांगल्या प्रकारे तयारी करून घेत आहोत.
आम्हाला बैलांची नावं सांगा.
या बैलाचं, उजव्या हाताच्या बैलाचं नाव सोन्या आहे आणि डाव्या हाताचं बैलाचे नाव पैलवान आहे.
किती वर्षाचं बडाव?
हे हा साधारण चार वर्षाचा बडाव आहे आणि हा दोन वर्षाचा बडाव आहे.
आता खुराकामध्ये काय काय चालू आहे?
आम्ही खुराकामध्ये फलटणी पेंड, सरकी पेंड, तसेच शेंगदाणा पेंड आणि गव्हाचा भुसा, चुनी या पद्धतीने आम्ही मोठ्या टापामध्ये पाण्याच्या माध्यमातून असं ब सकाळी ब दुपारी खुराक असं तयार करून तो संध्याकाळच्या खुराकासाठी आणि संध्याकाळचा खुराक साधारण दहा वाजता ब वलून सकाळच्या खुराकासाठी आम्ही त्याची तयारी करतो.
आता सध्या बगाड जवळ आले तर व्यायाम कशा प्रकारे बैलांचा?
व्या व्यायामाचं सांगायचं झालं तर आम्ही गाडीला बैल चांगल्या पद्धतीने ब चालण्याचा व्यायाम करून घेतोय. तसंच लाकूड ओढणे, जर ब हार्ड व्यायामाचा विषय घेतला, ब बगाड हे असं ब बोजाड काम असल्यामुळे त्यांना पायात बैलाची चांगल्या पद्धतीने ताकद येण्यासाठी लाकडाचा लाकूड ओढण्याच्या माध्यमातून आम्ही बैलाची चांगल्या स्टॅमिना वाढण्यासाठी व्यायाम करून घेत आहोत.
हम्म. आता दोन्ही बैल दुर्वीलाच टाकणार आहे ना?
हा ह्या उंचपुरी जातीवंत बैल असं बोजाचं काम असल्यामुळे चांगल्या पद्धतीने यांना ओढण्याचा ब सराव असल्यामुळे ती मा मागच्या ठिकाणीच यांची चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं.
आता हा ही नवीन खरेदी आहे ना, मग अं, बैलात काय बघता म्हणजे असं खरेदी करताना?
हा नवीन खरेदी. बैलात बघायचं झालं तर त्याचं ब तोंड कसं आहे, नागपुडी, परत पापण्या, पोळी, वशिंड कसं आहे, त्याची काया कात कशी आहे, परत खुरं कशी आहे ती, बेंबाट कसं आहे, त्याचा चौक कोणत्या पडता आहे का उंच आहे, ह्या बऱ्याच बाहुर्रा कसा आहे, शिंगाच्या माध्यमातून, डोळ्याच्या माध्यमातून, नागपुडीच्या माध्यमातून अशी ठराविक त्यांचं खुणा आहेत, त्याच्या माध्यमातून बैलाची गुणवत्ता, त्याचं गुणवान ह्या ह्या पद्धतीने त्याला मार्क असतात, त्याच्या माध्यमातून आपण पारख करतो आणि त्या बैलाची खरेदी करतो.
हम्म. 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 तुमचा खुता कोणता आहे?
आमचा बाबूराव हरिबा डेरे यांच्या नावानं आमची भावकी, त्याच नावानं आमचा खुता आहे.
तुमचा खुता यावी
पहिलाच खुता बगाडाचा सुरुवातीला आहे हलवायचा मान आम्हाला बाबूराव हरिबा डेरे या भावकीला भेटलेला आहे.
हलवायच का? बरं.
गावच्या एकीच्या रूपातून तरुणांच्या ऊर्जेच्या सर्व एकत्र येऊन पार पाडण्यासाठी आम्ही आमचं गाव पूर्ण तरुण पिढी एकत्र येऊन बैलांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने नाथांच्या रथाची सेवा करण्यासाठी आम्ही एकजुटीने एक दिलाने गाव पूर्ण एकत्र येऊन आम्ही महिनाभरा अगोदर या बगाडाची तयारी चांगल्या पद्धतीने करून घेतो.
मित्रांनो, अशी कवट्यामध्ये खिल्लार आणि धिप्पाड अ, बैल असण्यामागं त्यांचा अ, व्यायाम, खुराक आणि हे देखील महत्वाचं असतं. तर धन्यवाद काका आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.